सुरुवातीला निरोप पाठवला की निवेदन द्यायचं असेल तर देऊन टाका, मी मीटिंगला चाललो. सर, ते माझ्यावर 50-55 पोलीस केसेस चालू आहे. किती? तुम्ही म्हणसान काय हा बस स्टँडवर खिसे कापते की काय? जो जो अधिकारी मस्ताला माजला त्याचे कपडे उतरून पालखीला फिरवण्याचे काम या प्रशांत डिक्कर लक्षात घ्या. तुम्हाला दिसत होतं मी साधा सिंपल कपड्यावाला गडी. महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्याच्या घरी जाऊन त्याला बंबू घातलेला आहे. मग असे बोलताना उज्ज्वल पाटलांनी सांगितले, कोणा शेतकऱ्यांना विमा आला नव्हता, कोणा तालुक्यात नव्हता, कोणा जिल्ह्यात नव्हता. आमच्या जिल्ह्यामध्ये रिलायन्स कंपनी होती अंबानीची, बरोबर आहे ना? अंबानी लहान माणूस आहे का? सरकार कोणाचं आणायचं आणि कोणाचं पाळायचं ते अंबानी ठरवते, ठरवते ना? अंबानीची कंपनी होती. आमच्या भागातले आमदार खासदार सांगत की प्रशांत डिक्कर शेतकऱ्यांची दिशाभूल करते, शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. म्हटलं मिळत नाही, कमिशन खाता मिळत नाही म्हणता. लागलो कामाले. कृषी मंत्री असेल, सकाळी पहाटे रात्री त्याच्या घरी उठा. म्हटलं साहेब दिवाळी अंधारात चालली. मंत्रालय आंदोलन काय, मोर्चे काय, 30-30 40-40 हजार शेतकऱ्याची फौज घेऊन आम्ही त्या पीक विमा कंपनीशी भांडलो, सरकारशी भांडलो. सांगायचा तात्पर्य एवढाच की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या अंबानीला वाकून सलाम करतात त्या अंबानीच्या घशातले 64 कोटी आणले आणि शेतकऱ्यांच्या खिशात टाकले. तो प्रशांत डिक्कर आहे. मी जे बोलतो ना, कारण की आज तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले लोक अनेक पाहिले, येतात ते त्याच्या स्वार्थासाठी. हा प्रशांत डिक्कर तो आहे की मी गरिबी काय मी जवळून पाहिलेली आहे. माझ्या बापाच्या फाटलेल्या बन्यांचे छिद्र मोजणारा हा प्रशांत डिक्कर आहे. गेल्या 17 वर्षापासून शेतकऱ्याच्या आणि मजुरांच्या प्रश्नावर लढतो. भावांना, आपल्या भागामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये विचित्र काम.